चौकशी झाली.
विषय म्हणजे तुम्ही ह्यांना ओळखता का? आता सगळ्याला सगळे ओळखतात ना या जिल्ह्यात.
कोणाची ओळख विचारली तुम्हाला?
कोणाची ओळख विचारली?
मला विचारलं, तुम्ही वाल्मिक कराडांना ओळखता का? मी म्हणलं ओळखतो त्यांना, ती माझी नगराध्यक्ष राजकारणात काम करणारी मंडळी आहे ती, ओळखत होतो म्हणून.
इकडे बघून बघा.
त्यांचा पत्ता विचारला का तुम्हाला आताचा?
नाही, आपल्याला काय नाही, नाही.
ते कुठं आहेत, भेटत का नाही, या संदर्भात चौकशी?
मला एवढंच विचारलं, ओळखत होतात का तुम्ही? म्हणलं हो ओळखत होतो, मी जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे सगळेच मला ओळखतात.
विष्णू साठे यांच्या संदर्भात काय चौकशी झाली?
नाही, त्यांना आम्ही पक्षातून काढून टाकलं त्यावेळेस.
बरं, वाल्मिक कराडला तुम्ही ओळखत होतात तर कशा पद्धतीने ओळखत होतात वाल्मिक कराडांच्या बद्दल?
आता कशा प्रकारे म्हणजे आता राजकारणात एकमेकाचं, आता तुम्ही तुमची आणि माझी मैत्री आहे, तू जर काही घटना घडली समजा तर तुम्ही ह्या पत्रकारांना कशा पद्धतीने ओळखता? आता मैत्री आपण सगळ्या एका गावात.
आता त्यांच्यावर जे काही आरोप व्हायला लागले त्या संदर्भातली पूर्वी तुम्हाला काही कल्पना होती का? ते तुमच्या पार्टीच्या काही पदावरती होते का? त्या संदर्भात
नाही नाही, ते पार्टीच्या कुठल्याही पदावर नव्हते.
बरं, कशी मैत्री होती तुमच्या दोघांची?
नाही, ते साहेबाचे PRO होते, पब्लिक रिलेशन्स ते ठेवत होते आणि मीच काय सगळेच जात होते ना त्यांच्याकडे. तुम्ही तिथं आपली भेट झाली, तुम्ही येत होता, सगळे म्हणजे सगळेच पत्रकार असतील, सगळेच येतील, एक समाजात काम करणारा माणूस म्हणून येणारच ना PRO.
नाही, मी नव्हतो आलो त्यांच्याकडे. तुमचं त्यांचं काय बोलणं व्हायचं PRO असल्यामुळे त्यांची काय चर्चा होती?
काय नाही, आता जनतेचे प्रश्न, पुण्या गावाला रस्ता नाही, पाणी नाही, घरकुल नाही, हेच प्रश्न, बाकी काय.
आबा, आबा.
तपासी अधिकाऱ्यांनी काय काय विचारलं तुम्हाला?
काय एवढं
कोण होतं विचारणारे? सीआयडीचे होते, इतर कोणते होते?
बोमवर नाही, त्यांनी मला विचारलं की तुम्ही त्यांना ओळखत होतात का?
काय चौकशी झाली?
मी म्हणलं ओळखत होता, तुम्ही ओळखत होतो ना म्हणलं मी.
ठीक.
बरं, किती दिवस तुम्ही त्यांना ओळखत होता? तुमची काही मैत्री वगैरे होती का?
मी 2021 ला जिल्ह्याचा अध्यक्ष झाल्यापासून ओळखत होतो म्हणलं.
बरं, तेव्हापासून ते त्यांच्यावर जे आता काय आरोप वगैरे व्हायला लागलेले आहेत त्या बाबतीत तुम्हाला काही कल्पना होती का?
नाही नाही, मला कशाला कल्पना असेल त्याची, आपल्याला काय कल्पना, कुणाची आरोप.
आता
आबा, आबा, तुम्हाला लातूरवरून पोलिसांनी बोलवलंय, कुठून बोलवलंय, काय?
नाही, लातूरवरून नाही, मी गावाकडे होतो. मला म्हणले असं असं तुमची चौकशी करू. मी म्हणलं चला, चौकशीचा भाग म्हणल्यानंतर मी जिल्हा अध्यक्ष आहे, माझी जबाबदारी आहे, जे जे काही मला माहिती आहे ते ते मी सांगितलं पाहिजे. माझी ओळख होती का होती, मी धनंजय मुंडेंचा अजित पवारांच्या गटाचा मी जिल्हाध्यक्ष आहे, त्याने बोलवलं असेल म्हणून आलो.
बरं, आता
नाही, दूध का दूध पाणी का पाणी. आता पोलीस चौकशी करतील, त्याच्यातून जे निष्पन्न होईल आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना सरकार शिक्षा देणारच आहे. त्याच्यामुळं
वाल्मिकांशी आता संपर्क आहे का तुमचा? बोलणं होतंय का तसं काही? किंवा या प्रकरणाच्या नंतर कधीपासून संपर्क तुटला नेमका तुमचा?
नाही नाही, माझी त्यांची भेट एक महिन्याखाली झाली होती, त्याच्यानंतर संपर्काचं काय नाही.
वाल्मिक कराड दोषी वाटत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.